महात्मा फुले जयंतीनिमित्त खामगावात विविध उपक्रमांनी उत्सव साजरा झाला. शहरातून भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. पुतळ्याला अभिवादन करत विचारांचा जागर करणारी शोभायात्रा आणि स्वागताने भरलेले मार्ग या सोहळ्याचे आकर्षण ठरले. खामगाव शहर शुक्रवारी एक वेगळाच संदेश घेऊन जागा झाला, सत्य, समता आणि शिक्षणाचा. कारण थोर समाजसुधारक आणि सत्यशोधक महामानव महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. MaliSamaj सेवा मंडळ, MaliSamaj युवक संघटना आणि महात्मा फुले जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातून एक भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. सकाळी खामगाव येथील उपजिल्हा रुग्णालयातील महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर शहराच्या विविध प्रमुख मार्गांवरून ही रॅली मार्गक्रमण करत गेली. वामन नगरातील माळी भवन येथे या रॅलीचा समारोप झाला. मार्गामध्ये विविध ठिकाणी संस्था आणि नागरिकांनी रॅलीचे स्वागत केले. केडिया टर्निंग येथे भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने पुष्पवृष्टी करून उत्सवाला रंगत आणली. या शोभायात्रेत महात्मा फुले यांचे विचार फलकांद्वारे झळकवले गेले. समाजाला दिशा देणाऱ्या या महामानवाचा गौरव करताना कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यासह अनेक राजकीय, सामाजिक नेत्यांनी रॅलीमध्ये सहभाग घेतला.